नमस्कार मित्रांनो, अनेक वेळा असे घडले आहे की आपल्याला कोणीतरी आवडलेले असते, पण आपल्याला त्याच व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला नकार मिळण्याची भीती वाटते. मग काही वर्षानंतर ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते, तेव्हा तुम्हाला समजते की त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही आवडत होता. मग त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेतसुद्धा दिले आहेत, पण तेव्हा ते तुम्हाला समजलेले नसतात. म्हणून मित्रांनो, अशा घटना शाळा, कॉलेज, ऑफिसमध्ये घडत असतात. तर हेच संकेत आपल्याला समजून घ्याय घ्यायचे आहेत की स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा कोणते संकेत द्यायचे देते, तर तेच व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, एखादी व्यक्ती खरंच तुमच्यावरती प्रेम करत असेल तर ती तुमच्या बाबतीत सिरियस असते. तुमच्यावर खूप प्रेम करत असेल तर त्या व्यक्ती तुमच्याबद्दल सिरियसनेस नक्कीच असतो. जर तुम्हाला वाटत असेल की ती तुमचा पार्टनर नाही तर तुमच्या प्रेमात कोणी असेल आणि तुमच्यासाठी खूप सिरियस झालं असेल तर खुश व्हा, कारण तुम्हाला असं कोणी भेटलं आहे जे तुमच्यावरती सिरियस आहे. आजकाल अशी लोकं आहेत जी हलक्यात घेतात किंवा टाइमपास खूप करतात. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही अशी व्यक्ती आहे की जी तुमच्यावरती प्रेम करते तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की अशा व्यक्तीला प्रेमाला कधीच हलक्यात घेऊ नका. कारण हजारो असे केसेस पाहिले आहेत की ज्याने आपल्याला ज्याने पण एक चूक केली, त्याचा पार्टनर खरं प्रेम करत होता आणि त्याने सिरियसली घेतलं नाही, ती व्यक्ती आजही आपल्याला रडताना दिसते. म्हणून अशी चूक मित्रांनो करू नका. नंबर दोन, share. Everything is share. जर एखादी व्यक्ती तुमच्यावरती खरं प्रेम करत असेल तर तेव्हा ती गोष्ट तिच्या मनातील सर्व व्यक्त करत असते, गोष्टी बऱ्याचशा शेअर करत असते. म्हणजेच त्याच्या आयुष्यात किंवा तिच्या दिवसभरात जे काही तिच्यासोबत घडलं आहे, फ्रेंड्सबरोबर काही झालं तरी लाईफमध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टी इंटरेस्टिंग असतात. म्हणजेच जे पण आपल्या आपण स्वतःबरोबर घडत असतं ते कलेक्ट करून ठेवतं आणि जेव्हा आपल्या पार्टनरसोबत आणि समोरासमोर तुम्ही भेटता तेव्हा आपण सगळं शेअर करतो. जसं असा इशारा मिळत असेल तर व्यक्ती तुमच्यावरती खूप प्रेम करत आहे. पहिलं हे लक्षात घ्या की तुमच्या माइंड सेट करायचा आहे आणि तुमच्या गोष्टी एकमेकांशी शेअर करायच्या. आणि जर आपण असं इंटरे इंटरेस्टिंग बोललो तर बोलणं पण थोडं वाढेल, समोरचा बोर पण नाही होणार आणि कम्युनिकेशन पण इंटरेस्टिंग होईल. तर हा हे रिफ्लेक्ट होतं आणि की तुमचा पार्टनर तुमच्यावरती खूप प्रेम करतो. आता नंबर तीन, हा पण खूप महत्त्वाचा इशारा आहे बरं का, रागावणे. जर कोणी व्यक्ती तुमच्यावर रागवते, खूप प्रेम करत असेल तर ती व्यक्ती तुमच्यावरती नक्कीच रागवते. चूक खूप मोठी असेल आणि ती तर ती व्यक्ती जास्त दिवस पण राग टिकेल. इथं आपण रागवणे या विषयावर बोलत नाही, तर रागवणे म्हणजे आपण रागवलो आणि शांत झालो बस, म्हणजे रागवलं पण नाही आणि राग पण आला पण, म्हणजेच हा शॉर्ट टर्म आहे, पण आपण बोलत नाही तर आपण बोलतोय हा लॉंग टर्म विषयी. जर एखादी व्यक्ती रागवली तर त्या व्यक्तीचा राग जास्त दिवस राहिला तर याचा अर्थ रिलेशनशिप संपत नाही, सगळं चांगलं असतं. फक्त जास्त दिवस रागवणे हा तुम्हाला हे माहीत आहे, पण माहीत पण असतं की हा माझी चूक आहे म्हणून पार्टनर माझ्यावरती रागवला आहे. जो व्यक्ती जास्त वेळ राग धरतो तोच व्यक्ती खरा प्रेम करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.